मंडळी नमस्कार. या घरातील प्रत्येक माणसाला, भले तो तरुण असो वा वयोवृद्ध, जगण्यासाठी पायपीट काही चुकत नाही. लहान मुलांना शिक्षणासाठी तर तरुणांना चार पैसे कमावण्यासाठी आणि म्हाताऱ्या माणसांना एक वेळच्या भाकरीसाठी, सारं काही पोटासाठी. आपल्या ह्या प्रवासात अनेक गरजवंत गरीब लोकांना आपण भेटून त्यांची दुःख जाणण्याचा आणि ती कमी करण्याचा प्रयत्न करत आहोत. वरसगाव धरण परिसरात अगदी डोंगराच्या कड्यावर राहणाऱ्या मरगळे कुटुंबांना आपण काही दिवसापूर्वी भेटलो होतो. आपल्या परीने त्यांना मदतही केली. त्यांच्या अडचणी व्हिडिओच्या माध्यमातून जगासमोर मांडल्या, तसेच मदतीचे आवाहनही केले होते. या छोट्या मुलाला शाळेत जाण्यासाठी रोज 2 किलोमीटर पायपीट करावी लागत होती आणि त्याला गरज होती ती एका सायकलची.
कमीत कमी 2 तास लागते जायला इथून पानशेतला शाळेमध्ये. कमीत कमी त्यांचे बी जरासं काहीतरी. स्कूल इथून खाली उतरायला 1 तास लागतोय आणि तिथून जायला पुढे 1 तास लागतोय.
इथून खाली उतरा किती वेळ लागतो? म्हणजे तिथून परत पायपीट अजून, म्हणजे ती पायपीट तासा भरायची आणि तिथून तासा भरायची, म्हणजे 2 तास जायचे आणि 2 तास यायचे.
हा, पायपीट आहे ते आणि ही 1 तासाची तास तास यायचे 4 तास लागते.
अरे बापरे बापरे, चालत यायला लागतं. मग तुला सायकल मिळाली तर? स्वप्न कुठली का असाना, छोटे असो तर मोठे असू दे, या अंकुश दादाला मोठेपणी इंजिनियर व्हायचंय. आता इंजिनियर होणं तर काय सोपं काम नाही आहे, पण त्याला कमीत कमी इच्छा आहे ना, ते महत्त्वाचं आहे. आणि त्याच्या इच्छेला आपण काहीतरी बळ देऊया. समाजामध्ये अजूनही माणुसकीचा झरा जिवंत आहे. मदतीसाठी हाक मारली तर हजारो हात पुढे येत आहेत. असाच एक मदतीचा हात पुढे आला. सामाजिक कार्याची आवड असणारे निवृत्त बँक अधिकारी आणि एका NGOचा भाग असणारे श्री सुरेंद्र चव्हाण सर यांनी मला ठाण्यावरून संपर्क केला आणि ह्या मुलासाठी नवीन सायकल घेऊन देण्याची तयारी दाखवली. त्यांच्या पुढाकाराने त्यांच्या नात्यातील श्री संदीप अशोक भोईर राहणार ठाणे यांनी सायकल घेऊन दिली आणि ह्या लोकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी हातभार लावला. सर्वप्रथम मी संदीप भोईर सरांचे मनापासून आभार मानतो. असे जर हजारो हात एकत्र आले तर अशा लोकांना मुख्य प्रवाहात यायला नक्कीच मदत होईल. आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो ही भावना महत्त्वाची आहे. आपल्याला मिळणाऱ्या पैशामधला कमीत कमी 2% भाग जरी आपण समाजाकरता खर्च केला तरच खऱ्या अर्थाने तुमचं दान सार्थकी लागेल. स्वतःकरता माणूस जगतोच, पण इतरांसाठी सुद्धा जगलंच पाहिजे.
हातात हात घेतला तर मैत्री होते, दोन्ही हात जोडले तर भक्ती होते, कुणाला हात दिला तर मदत होते आणि हात पुढे केला तर अशक्य ही गोष्ट शक्य होते. मंडळी, काही मिनिटाचा हा व्हिडिओ केवळ आभार मानण्यासाठी आणि धन्यवाद देण्यासाठी बनवलेला आहे. बाकी तुम्ही कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा आणि आपल्या Mi Vatsaru चॅनलवरचे व्हिडिओ दर शुक्रवारी सकाळी 11 वाजून 11 मिनिटांनी नक्की पहा. धन्यवाद.